कोकण पदवीधर मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांनी आज बेलापूर कोकण भवन येथील निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आमदार निरंजन डावखरे सलग तिसऱ्यांदा या निवडणूक रिंगणात उतरले असून आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त करतानाच महायुतीच्या नेत्यासह मनसे अध्यक्ष राज ठाकरे, अविनाश जाधव, अभिजित पानसे आणि मनसे नेत्यांचे देखील पाठिंब्यासाठी आभार मानलेत. कोकण पदवीधर मतदारसंघातून महायुतीकडून भाजपाचे विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांना उमेदवारी जाहीर झाली होती, तर मनसेनं देखील अभिजित पानसे यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिल्यानं येथील महायुतीमधील भाजपा आणि मनसेमध्ये लढत होण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याशी केलेल्या चर्चेनंतर मनसेनं आपली उमेदवारी मागे घेऊन भाजपच्या निरंजन डावखरे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी निरंजन डावखरे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची राजगड निवासस्थानी भेट घेतली. त्यानंतर त्यांनी बेलापूर कोकण भवन येथील निवडणूक अधिकाऱ्यांकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मंत्री रवींद्र चव्हाण, आदिती तटकरे, आमदार संजय केळकर, आमदार गणेश नाईक, आमदार किसन कथोरे, आमदार कुमार आयलानी, भाजपा नेते माजी खासदार निलेश राणे यांच्यासह महायुतीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान निरंजन डावखरे यांनी आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त करतानाच महायुतीच्या नेत्यांचे आभार मानलेत. पाहुयात नेमकं काय म्हटलंय निरंजन डावखरे यांनी.
मी सर्वप्रथम तर भारतीय जनता पार्टीचा आणि त्याचबरोबर माननीय फडणवीस साहेबांचा, माननीय बावनकुळे साहेबांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी या मतदारसंघामध्ये मला उमेदवार म्हणून लढण्याची संधी दिलेली आहे. त्याचबरोबर मी माननीय राज साहेबांचाही आभार व्यक्त करतो की त्यांनी मोठ्या मनाने मला पूर्ण समर्थन दिलेलं आहे. अविनाशजी जाधव आहेत, अभिजितजी पानसे आहेत, यांनीही फार मोठ्या मनाने या मतदारसंघामध्ये मनसेचं जे जाळं आहे संघटनात्मक ते पूर्णपणे ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या बरोबर उभं करण्याचं त्यांनी या इकडे शब्द दिलेला आहे आणि त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये मला पूर्ण विश्वास आहे की मोठा मताधिक्य हा निश्चितपणे आमचाच राहणार आहे. माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये कोकणामध्ये जी भारतीय जनता पार्टीची घोडदौड चालू आहे, त्याचबरोबर माननीय राणेसाहेब आहेत, माननीय तटकरे साहेब आहेत, यांचंही फार मोठं काम या पूर्ण कोकणामध्ये आपण सातत्याने बघतोय. रायगड जिल्ह्यामध्ये तटकरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये अतिशय उत्तम पद्धतीमध्ये महायुतीचं काम चालू आहे. त्याच्यामुळे मला विश्वास आहे की या मतदारसंघामध्ये फार मोठा मताधिक्य हे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारालाच भेटणार. नाही, महायुतीचे आमचे जे नेते आहेत, मला पूर्ण विश्वास आहे की माननीय CM साहेब आहेत, माननीय DCM साहेब आहेत, त्याचबरोबर पक्षाचे सगळेच प्रमुख नेतृत्व याच्यामध्ये बसून एक योग्य तो मार्ग लवकरच निघेल आणि त्याच्यामुळे महायुतीची एकत्रित ताकद या विधान परिषदेच्या सगळ्याच जागांवरती लढताना आपल्याला दिसेल. आणि मुळात प्रत्येक संघटनेचा आपापला मानस असतो आणि त्याच्यामध्ये त्यांची प्रत्येकाला आपल्या देशामध्ये लढण्याची ही मुभा आहे. मी निश्चितच त्यांच्याशी संपर्क साधून त्यांनाही विनंती करीन की त्यांनी या भारतीय जनता पार्टीच्या आणि त्याचबरोबर महायुतीच्या ताकदीच्या बरोबर त्यांनी राहावं अशी त्यांना निश्चितपणे विनंती करेन.